नमस्कार मित्रांनो, मी गणेश देवकते आपलं पुन्हा एकदा स्वागत करतोय Marathi Mahiti Wala या युट्यूब चॅनलमध्ये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत जी सर्वात मोठी अपडेट आहे ती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आता प्रत्येक जणांना माहित आहे महाराष्ट्रामध्ये ई KYC चालू झालेले आहेत. लाडकी बहीण या योजनेसाठी प्रत्येकाला e-KYC करणं हे गरजेचं आहे. पण मित्रांनो, भरपूर जे नागरिक आहेत त्यांच्या मनामध्ये एक प्रश्न आहे, ही e-KYC कोणी कोणी करायची आहे आणि e-KYC करताना पतीचा आधार कार्ड द्यायचा आहे किंवा वडिलांचा आधार कार्ड द्यायचा आहे आणि पंधराशे रुपये बंद होणार आहे का इथून पुढे चालू होणार आहे आणि कोणाकोणाचे नाव वगळणार आहे आणि याच्यासाठी क्रायटेरिया काय राहणार आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला पुढे सविस्तर बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. अशाच लेटेस्ट अपडेटसाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला ह्या योजनेची जे अपडेट आहे आणि जे तुमचे सोल्युशन आहे प्रत्येक प्रॉब्लेमवरती किंवा जो प्रश्न पडतो त्याच्यावरती तुम्हाला सोल्युशन पाहिजे असेल तर तुम्हाला कोणताही व्हिडिओ बघायची गरज लागणार नाही. हा व्हिडिओ बघा आणि त्याच्यामध्ये तुम्हाला सविस्तर सर्व जी माहिती आहे ती मिळून जाणार आहे. आता तुम्हाला ऑफिशियल वेबसाईटवरती यायचं आहे. आता इथून तुम्ही KYC ला प्रोसेस करू शकतात, पण तुम्हाला आता थोडं खाली आल्यानंतर आता इथं बघू शकता सामान्य प्रश्न आता इथंच देण्यात आलेला आहे मित्रांनो. आता इथं बघू शकता महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे. आता तुम्ही जर महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असाल तर या योजनेसाठी पात्र राहणार आहे. आणि इथं जो दुसरा पॉईंट आहे, राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त स्त्रिया या जर निराधार असेल किंवा तसेच कुटुंब केवळ एका अविवाहित महिला असेल तर या ज्या महिला आहेत त्या योजनेसाठी पात्र राहणार आहे. तिसरा जो पॉईंट आहे किमान वयाची अट. आता वयाची अट जर तुम्ही ही पूर्ण करत असाल, जसं की एकवीस वर्ष ते पासष्ट वर्ष तुमचं जर वय असेल तर तुम्ही या योजनेसाठी लाभार्थी राहू शकता. तुम्हाला KYC केल्यानंतर काहीच प्रॉब्लेम येणार नाही, तुमचे जे हप्ते आहेत ते सुरळीतपणे चालू राहणार आहेत. सोबतच जे लाभार्थी आहेत त्यांचं स्वतःचं जे आधार कार्ड आहे त्यांच्या बँकेशी लिंक पाहिजे आणि कुटुंबाचं जे वार्षिक उत्पन्न आहे ते अडीच लाखापेक्षा कमी पाहिजे. हे जर पूर्ण क्रायटेरिया तुम्ही कंप्लीट करत असाल मित्रांनो, तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम येणार नाही. तुम्ही बिंदास KYC करू शकता. तुमचं यादीमधून नाव वगळलं जाणार नाही किंवा तुम्ही अपात्र ठरणार नाही. आता अपात्रतावरती जर तुम्ही क्लिक केलं तर आता इथं पण तुम्हाला बघू शकतात असे काही तुम्हाला सात पॉईंट देण्यात आलेला आहे. आता याच्यात जर तुम्ही एका पण पॉईंट मध्ये जर आढळलात तर तुमचा जो हप्ता आहे तो तुमच्या खात्यावरती येणार नाही. तुम्ही जर KYC केली तर तुमचं या यादीमधून नाव कायमचं बाद होणार आहे आणि इथून पुढचा कोणताही तुम्हाला हप्ता येणार नाही. आता जसे की आता हे पॉईंट तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे. आता हे दोन्ही याचे जर स्क्रीनशॉट काढून ठेवले आणि हे जरी तुम्ही सविस्तर वाचले तुम्हाला ही माहिती पूर्णपणे कळून जाणार आहे. आता ज्यांचं जे वार्षिक उत्पन्न आहे अडीच लाखाच्या वरती असेल तर तुम्ही या योजनेसाठी पात्र राहणार नाही. ज्यांचं कुटुंबातील सदस्य आयकर भरत आहे ते पण या योजनेसाठी पात्र राहणार नाही. आता इथं तिसरा पॉईंट देण्यात आलेला आहे. आता इथं बघू शकता ज्यांच्या कुटुंबातील सदस्य एखादा गव्हर्नमेंट कर्मचारी असेल किंवा कोणत्या पॉलिटिक्समध्ये असेल तर तुम्हाला जे ही योजना चालू आहे याचा लाभ तुम्हाला घेता येणार नाही. आता सदर जे लाभार्थी आहे इतर कोणती शासनाची योजना असेल जसं की पीएम किसान निराधार योजना असं काही योजनाचा लाभ घेत असेल आणि त्यांना पैसे मिळत असेल तर ते पण या योजनेसाठी पात्र राहणार नाही. आणि ज्यांच्या कुटुंबामध्ये सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार आहे ते पण या योजनेसाठी पात्र राहणार नाही, त्यांचं पण या यादीमधून नाव काढून टाकण्यात येणार आहे. या कोणत्या पण पॉईंटमध्ये तुम्ही जर बसत असाल तर तुम्हाला समजून जायचं आहे, तुम्हाला KYC जरी केली तर तुम्ही इथून पुढे या योजनेचा लाभ घेऊ शकणार नाही. सहावा जो पॉईंट आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारचे बोर्ड कॉर्पोरेशन उपक्रमाचे अध्यक्ष किंवा उपाध्यक्ष संचालक सदस्य आहेत हे पण या योजनेसाठी राहणार नाही पात्र. आता ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे, फक्त शेतकऱ्यांचं ट्रॅक्टर सोडून जर चारचाकी वाहन तुमच्याकडे असेल तर तुम्ही पण या योजनेसाठी अपात्र राहणार आहे. तुम्ही जरी KYC केली तरी तुम्हाला इथून पुढे जे योजनेचे पैसे आहेत ते तुमच्या खात्यावरती येणार नाही, या योजनेसाठी पात्र तुम्ही राहणार नाही. तर मित्रांनो, ही काही महत्त्वाची अपडेट होती. सर्व लाडक्या बहिणीच्या ज्या मनामध्ये प्रश्न येत आहेत तर त्याच्यावरती हे सोल्युशन होतं. हे जे पूर्ण जर तुम्ही सविस्तर व्हिडिओ बघितला किंवा याची जी माहिती आहे ही जी माहिती जर तुम्ही सविस्तर वाचली तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये कळून जाणार आहे कोणत्या महिला पात्र आहेत आणि कोणत्या महिला अपात्र आहेत. मित्रांनो, ही काही महत्त्वाची अपडेट होती. ही जर अपडेट तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि असे लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि ज्यांच्या कोणाच्या मनामध्ये असे डाऊट येतात त्यांच्यामध्ये हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.